मस्त खाऊन पिऊन झाले आता. आता चालला घरी.
त्यांना आज आम्ही आईकडं आलो आहो जेवण करायला. आणि हे काय पूजा मग? खोबर पेस्ट. खोबरचं पेस्ट.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला आता मी स्वयंपाक करून घेते. बाहेर जायचे ॲडमिशनसाठी वेदांच्या, यासाठी वाटाणे उकडू घातलेत, वाटाणे उकडलेत. इकडं मिक्सरला टमाटा ना टमाटे टमाटा आणि कांदा बारीक करून घेतले. पातेले ठेवले गॅसवर आणि तेल बी टाकले पातेल्यामध्ये गरम व्हायला. आता त्याचं साहित्य लागणार सांगते. साहित्य घेतले काळं तिखट, लाल तिखट आणि धनिया पावडर, हळद आणि इकडं थोडंसं खोबरं घेतले. इकडं अद्रक लसूणची पेस्ट आहे. एवढं साहित्य लागते. आता तेल गरम झाल्यानंतर कांदा टाकून घेते. तेल गरम झाले, थोडीशी मी मोहरी टाकून घेते फोडणीसाठी. जी जिरे मोहरी कडून झाल्या तर थोडंसं गॅस बारीक करते. आणि जे आपण कांदा बारीक केला ते टाकून घेते त्याच्यात. कांदा टमाटा फ्राय झाला. आता आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊ वाटलेले अद्रक लसूण आणि कोथिंबीर आहे. अद्रक लसूण बी फ्राय झालाय. आता हे मसाले टाकून घेते याच्यामध्ये. पूर्ण मसाले फ्राय झाले, तेल सोडलं मसाल्याने. आता मी थोडं खोबरं टाकते याच्यात. मसाले फ्राय झाले तर आता मी वाटाणे टाकून घेते याच्यात. फ्राय झाले सगळे. आता त्याच्यात पाणी टाकून घेते. म्हणजे तुम भाजी झाली. आता याच्यात थोडं कोथिंबीर टाकून घेते. भाजी कशी झाली आहे कमेंट्समध्ये सांगा बरं का. भातावर खाण्यासाठी केले मी. आता मी फोडणीचा भात करणार आहे, त्याच्यासाठी लसूण वाटून घेतले सोलून आणि थोडी कोथिंबीर घेतले. चला मी आता फोडणी मारून घेते. आता तेल टाकून घेतले, तेल झाले गरम. आता त्याच्यात लसूण टाकून घेते. लसूण फ्राय झालाय, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकून घेतले. सगळे मसाला फ्राय झाला. आता मी पाणी टाकून घेते.
आणि राहू दे, बंद केला चार्जिंग.
तांदूळ टाकून घेतले. आता इकडं भाताला फोडणी टाकून भात शिजायला ठेवले. आता भाकरी करून घेते मी. भाकरी झाल्या, इकडं भात पण शिजला. वेदांच्या कॉलेजमध्ये गेले होते. कॉलेजला गेल्यानंतर ते डॉक्युमेंट मागितलं. डॉक्युमेंट आम्ही घरीच विसरलो होतो. परत तिथून आले आणि डॉक्युमेंट घेऊन चाललो आता.
दयानंद कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन करून आलो सकाळी. ते ॲडमिशन झाले. ॲडमिशन करायला बी तीन वाजले. सकाळपासून मी काय जेवलो नव्हतं. मम्मीने आणले मला खायला बाहेर. आता खायला आलो इथं, खाऊन भेटतो. मस्त खाऊन पिऊन झाले आता. आता चाललो घरी. अजून काय घ्यायचे का मधीच?
थोडं भाजीपाला घेऊ
हां,
आणि वेदिकाला काय तर खायला घेऊ.
काय त्यानं चॉकलेट शिवाय दुसरं काय खाते?
तर काय असं तिला काय का खायला तिला घ्यावं लागेल.
तिला चॉकलेट आणि भाजीपाला थोडा घेऊन घरला निघतो. चला, भाजीपाला घेऊन झालाय, आता निघाला. एवढंच घ्यायचे का अजून काय?
घ्यायचे चल,
लय असते बाप रे.
खायला लागणार का?
खायना झाली की लगेच घरा घरी निघ वाटते.
होय.
काय करायचं थांबून?
नाही तर मार्केट बसवा म्हणाले.
काय करायची? खाना झाले की विषय क्लोज.
पोटोबा झाला की झालं, पुन्हा संग युट्यूब नाही करायचा.
हा, नो विठोबा, विठोबा नाही करायचा.
जरा हातात धरा इथं.
खाणे का सोने का.
मम्मी बाहेर मेथीची भाजी तोडत बसली.
आता मी चालले आईकड. माझी तब्येत खराब आहे. तीन दिवस झालं छातीमध्ये दुखते. आज सकाळी तर खूपच दुखत होतं, त्याच्यामुळे आईकड चालले. दवाखाना करून आलो तरी पण काय हे होणार गेले. कोणता दवाखाना चांगला आहे लातूरमध्ये ते मला सांगा. मी जाणार आहे त्या दवाखान्यामध्ये. मला रात्रभर आणि दिवसभर त्रास होते छातीचा. आता मी निघाले. कमेंट्स करून सांगा बरं का.
हाय सगळ्यांना, आज आम्ही आईकडं आलो आहो जेवण करायला. तर आई भाकरी करायला. आधी एवढ्या भाकरी केली. इकडं कांदा टमाटर कापून घेतले आणि ही पेस्ट पण केली ह्याची कांदा टमाट्याची. आईच्या भाकरी झाल्या त्या सगळ्या. अद्रक लसूणची पेस्ट कमी पडली आहे, त्याच्यामुळे मी लसूण काढला. आता करायची अद्रक लसूणची पेस्ट नवीन. आणि इथं चिकनला मॅरिनेट केले. आणि ही काय पूजा मग? खोबर पेस्ट. खोबरचं पेस्ट ही कशात टाकणारीस? भाजी. अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली आता. आता याच्यात टाकायचं. आता चिकनसाठी तेल टाकले इथं गरम कराय. पहिल्यांदा टेस्ट करलाले गरम झाले का नाही तेल ती. आता टमाटर टाकून घेतले तेलात. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली. आता घरकुल मसाला टाकून घेतले. आता हलवायचं.
आता चिकन टाकून घ्यायचं. मम्मी आल्या बघायला कसं करते कसं नाही. ही दोन जज करायला आले तर.
आम आमची मम्मी वेगळं करते म्हणायचं, हिने वेगळं करलेलं आहे म्हणायचं.
हम्म हिने वेगळं करते जरा. मम्मीचं रोज रोज ऐकून ऐकून बोर आल्या ना त्याच्यानं. <laughs>
थोडस वेगळं.
हम्म मम्मीचं ऐकून ऐकून ऑडियन्स बोर आलती.
जोरास तर बोल मग तुझं तर.
जोर आहेस तर बोलायलो की. टाका पाणी.
हम्म, पाणी टाकलं तुझं पाणी एवढं मोठं सुटते.
बाहेर उलट ते आता ते पाणी. उलटत नाही पाणी.
जा.
कशाला उलटत आहे?
स्वयंपाक झाला, जेवायला बसला सगळेजण. चला जेवण करायला या. Bye, good night.